Hi friends, good morning, शुभ सकाळ. मी आज बनवणार आहे गीलक्याची भाजी. तर त्यासाठी मी कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडीच भाजी बनवायची आहे म्हणून मी एकच गिलकं घेतलेलं आहे. तर मग चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कढई जरा ओली होती ना, आता धुतली मी तिला. आपण आता तेल टाकून घेऊया. मला आवाज येतच असेल कारण त्यात थोडं पाणी होतं ना. आता आपण तेल तापल्यानंतर जिरे टाकून घेऊयात. बघा, मी जिरे पण आणि मोहरी पण मिक्स घेतलेलं आहे, ते आता टाकून घेते. आणि मी हा लसूण टाकणार आहे. लसूण आणि कढीपत्ता टाकून झालेला आहे. आणि ही गिलकी टाकून घेणार आहे.
कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे मी लगेच. मी ते चवीचं मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आता फक्त धना पावडर आणि हळद पावडर राहिलेली आहे.